नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
सोनॅक टोयोटा आयोजित शेतकरी ऊस कार महोत्सव वीस आणि एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला शेतकऱ्यांचा जोरदार प्रतिसाद मिळालाय. शेतकरी बंधूंनो, आता आपली आवडती टोयोटो कार खरेदी करण्यासाठी घेऊन या ऊस नोंद वजन स्लिप व मिळवा एक लाख रुपयेपर्यंतचा भरघोस फायदा. टोयोटोच्या Glanza C N G, Taisor, Hyryder, Rumion, Innova Crysta, Fortuner इत्यादी सी एन जी तीस पूर्णांक एकसष्ट किलोमीटर किलोग्रॅम व हायब्रिड कारमध्ये सर्व मॉडेल्स पाहण्यास व टेस्ट ड्राईव्हसाठी उपलब्ध. टोयोटो महोत्सवाची वैशिष्ट्य: एक लाख रुपयेपर्यंतचा फायदा, स्पॉट बुकिंगवरती टोयोटो ॲक्सेसरीज किट गिफ्ट, शंभर टक्के कर्ज सुविधा, कमीत कमी कागदपत्रे व तात्काळ कर्ज मंजुरी. सदर कार्यक्रमात सोनहिरा सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ संस्थापक संचालक रघुनाथदादा कदम, कार्यकारी संचालक फत्तेसिंग कदम, भारती सहकारी बँक कारखाना वांगी शाखेच्या शाखाधिकारी भारती मेरवे पाटील, साखर कारखाना कोजनरेशन प्लांट मॅनेजर नवनाथ सकपाल, ऊस विकास अधिकारी कनसे साहेब, ईडीपी मॅनेजर निकम साहेब उपस्थित होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन फतेसिंग कदम यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक सेल्स अँड सर्व्हिसचे जनरल मॅनेजर विजयराव साळुंके यांनी केले, तर आभार सुहास कुंभार व सतीश रसाळ यांनी मानलेत. या प्रसंगी टोयोटो कंपनीचे अधिकारी रंजन चव्हाण, सोनक टोयोटो कोल्हापूरचे C E O Rajesh Mali, general manager sales Vinayak Dabhade, general manager service Nitin Vasgadekar, event manager Rohit Patil, sales manager Ravi Jadhav व सुशांत देसाई व सतीश रसाळ व सम्राट बारटक्के उपस्थित होते. ही टोयोटो कार खरेदी करण्यासाठी संपर्क करा डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी कारखाना लिमिटेड, वांगी, तालुका कडेगाव. संपर्क नऊशे साठ एकोणऐंशी त्रेसष्ट शून्य पंधरा आणि पंच्याऐंशी तीस पंचावन्न एकोणपन्नास शून्य शून्य, सत्तर सत्तावन्न अठ्ठ्याण्णव चौऱ्याऐंशी शून्य दोन आणि नऊशे साठ एकोणऐंशी त्रेसष्ट शून्य बारा. Bureau report, seven star news.